खुशीबाई, काय करता? येऊ का घरात? काय करता? मला तुमच्याकडून थोडीशी साखर पाहिजे होती, द्याल का? जा घेऊन या थोडीशी, पाहुणे आलेत घरी. हम्म. बस. आणि मग तसंच थोडी चहापत्ती दिली असती, चहापत्ती नाहीये. अहो द्या ना, जाऊ द्या ना, आमच्याकडे चहापत्ती नाहीये. संध्याकाळी आणावं लागेल मग बाजारात गेलं का. हा, जा द्या थोडीशी साखर, राहू द्या, दुसऱ्या कशा तरी द्या, जा. हा, अहो थोडीशी द्या, द्या बरं, तेवढी बिवडी द्या, जाऊ द्या. बरं येते मग. हा मी. हम्म? बाय.
कोण झालं होतं? मावशी आली ती साखर मागायला का? ए, का बरं आगाबाया करते? साखर आणि चहापुडी पण मागितली का तुझ्याकडून? अरे बापरे, दररोज येते का मागायला? दररोज मागायला येते का? हा का?